महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजची जी काही अपडेट आलेली, आजची सगळ्यात मोठी खुशखबर, तर ती डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे की आपल्या लाडक्या बहिणींसाठी काय खुशखबर आणि काय महत्त्वपूर्ण निर्णय तात्काळ घेण्यात आलेले आणि ऑफिशियल अपडेट काय आलेली. एकनाथजी शिंदे साहेबांनी डायरेक्टली नागपूरच्या सभेमध्ये या ठिकाणी संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आणि माहिती दिलेली आहे. आणि महिलांसाठी खुशखबर आहे, तर 3000 रुपये तुम्हाला आता आलेले आहेत. आता ज्यांना नाही आलेले त्यांना काय करायचं आहे आणि ज्यांना आलेले आहे त्यांना पुढचा भत्ता 3000 रुपये भेटणार आहे. नवीन GR लागू करण्यात आलेला आहे, तर 3000 रुपये तुम्हाला भेटणार आहे. आता संपूर्ण अपडेट काय आलेली आहे, 3000 पर महिने. ज्यांना 3000 आले नाही त्यांनी काय करायचं आहे, त्यांना कधी पैसे येतील आणि शिंदे साहेबांनी काय माहिती डिटेलमध्ये दिलेली आहे आणि नवीन GR काय लागू करण्यात आलेला आहे, तर सर्व काही डिटेलमध्ये तुम्हाला खुशखबर अपडेट आजच्या नवीन पाहायला भेटणार आहे आपल्या चॅनलवरती. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते की चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, आणि जर तुम्हाला या व्हिडिओला आवडलेला असेल तर व्हिडिओला आता शेअर करून टाका आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, लाडक्या बहीण योजनेचे पैसे भरपूर आपल्या माता आणि बहिणींना आलेले. 29 तारीख झाली, 30 तारीख आणि 31 तारीखला, ज्याप्रमाणे आदितीताई तटकरे महिला व बालविकास मंत्री यांनी सांगितलेलं होतं की महिलांना पैसे येणार आहे 31 ऑगस्टपूर्वी. आता बघा, ज्यांना आलेले नाही आहे त्यांना पैसे कधी येतील ते पण मी तुम्हाला सांगतो आणि शिंदे साहेबांनी सभेमध्ये काय अपडेट दिलेली महिलांसाठी नवीन GRशी संबंधित किंवा काय ते मी तुम्हाला सांगतो. तर शिंदे साहेबांनी या ठिकाणी रक्षाबंधनचं या ठिकाणी महिलांना म्हणजे ज्या आपल्या माता आणि बहिणी आहे तर त्यांना हे गिफ्ट दिलेलं आहे, अशा पद्धतीने त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि सरकारच्या तिजोरीमध्ये जे पण पैसे ते आपल्या सर्व महिला, आपल्या ज्या काही माता आणि बहिणी आहेत त्यांचे, आपल्या सर्व महाराष्ट्राचे जेवढे पण या ठिकाणी माता बहिणी आहेत त्यांचे आणि त्यांच्या हितासाठी साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे असं देखील साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि जे तुम्हाला आता महिन्याला 1500 रुपये भेटत आहे त्याच्यामध्ये 1500चे ते 2000 होणार आहेत, 2000चे 2500 रुपये होणार आहे आणि 2500 रुपयाचे ते 3000 रुपये होणार आहेत. अशा पद्धतीने साहेबांनी त्या ठिकाणी ग्वाही दिलेली आहे नागपूरच्या सभेमध्ये. तर अशा पद्धतीची त्याच्यामध्ये वाढ होणार आहेत. आता लक्षात घ्या, 31 तारखेपर्यंत ज्यांचे पैसे आलेले आणि ज्यांचे नाही आलेले त्यांना काय करायचं आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. पुढील पेमेंट कधीपर्यंत भेटेल ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, ज्यांना पैसे आलेले त्यांचं तर अभिनंदन, आणि ज्यांचे फॉर्म या ठिकाणी पेंडिंगमध्ये असतील त्यांना फॉर्म संदर्भात कुठली अडचण असेल, आधार पेंडिंग असेल, लिंकिंग नसेल, हे नसेल, ते नसेल, त्याच्यानंतर अर्ज केलेला नसेल, KYC वगैरे संपूर्ण जो काही प्रॉब्लेम आहे तर तो तुम्हाला सॉल्व करायचा आहे. आता काहींना तो प्रॉब्लेम झालेला आहे, त्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले नाही पेंडिंगमध्ये, कारण साहेबांनी स्ट्रिक्ट केलेलं आहे थोडं. छाननी जी काही आहे फॉर्मची ज्यावेळेस तुम्ही भरताय ती थोडी स्ट्रिक्ट पद्धतीने म्हणजे योग्य पद्धतीने ती जास्तच छाननी या ठिकाणी स्ट्रिक्ट होत आहे. त्याच्यामुळं भरपूर महिलाचे फॉर्म या ठिकाणी पेंडिंगमध्ये, काहींचे रिजेक्ट झाले आणि काहींचे कायमचे रद्द झाले. ज्यांची माहिती चुकली असेल, ज्यांनी कुठल्या प्रकारची शासनाची अट तोडलेली असेल त्यांनाच या ठिकाणी त्यांचेच फॉर्म रिजेक्ट झाले. याच्यामुळं काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, काहीच होणार नाही आहे. ती चूक तुम्ही मिस्टेक ती सॉल्व करू शकतात. ज्यांचं आधार लिंकिंग नाही त्यांनी आधार लिंकिंग करा. तुम्हाला 3000 रुपये आले नसतील, ज्यांना आलेले त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे, परंतु ज्यांना आलेले नाही त्यांनी काळजी बी करू नका. पुढच्या महिन्यामध्येच म्हणजे हा जो महिना आहे सप्टेंबरमध्ये आता तुम्हाला 15 तारखेला 4500 रुपये भेटणार आहे, लक्षात घ्या. 4500 रुपये तुम्हाला आता कन्फर्म भेटतील 15 तारखेला, ज्यांना 1 रुपयासुद्धा आतापर्यंत आलेले नाही आहे अशा आपल्या मातां बहिणींना. आणि बघा नवीन GR, आता बघा जे काही आहे लाडकी बहीण योजनेच्या पैशांमध्ये वाढ, त्या संदर्भात अपडेट काय आहे बघा. ज्यांना आता 3000 रुपये भेटलेले आहेत आता 31 तारखेपर्यंत किंवा 31 तारखेच्या आत जे आपण आपल्या मातां बहिणींना 3000 रुपये भेटलेले आहेत त्यांना पुढच्या महिन्या म्हणजे याच महिन्यामध्ये 15 तारखेला 15 सप्टेंबरला 3000 रुपये नाही भेटणार, त्यांना भेटतील 1500 रुपये, त्यांना 1500 रुपये भेटतील. आणि जो वाढीव पेमेंटचं सांगितलेलं आहे तर ते अजून निर्णय लागू झालेला नाही आहे, तर त्याच्यामध्ये अजून तो GR बाकी आहे. तर बघा तो निर्णय होईल, त्याच्यानंतर सरकार सशक्त झाले की मग 1500चे 2000, 2500 आणि 3000 होतील. तर अशा पद्धतीची अपडेट आहे. तर भरपूर आपल्या मातां बहिणींना पैसे येत आहेत, भरपूर जणांना आलेले आहेत. काहींना मेसेज आलेला नसेल तर व्यवस्थित बँकेमध्ये जाऊन इन्क्वायरी करू शकतात, उद्या इन्क्वायरी करून घ्या. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला टेक्स्ट मेसेज आलेला असेल, जर मोबाईल नंबर बँकेमध्ये लिंकिंग असेल तर, काहींनी फोनपे उघडलेलं असेल तर चेक करून घ्या. तर ही खुशखबर तुमच्यासाठी होती. I hope video लक्षात आला असेल. मातां बहिणींनो, मी छोट्यात छोटी आणि मोठ्यात मोठी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो की जेणेकरून आपल्या मातां बहिणींना जो काही शासनाकडनं 1500 रुपये प्रति महिना गोरगरीब माता बहिणींना लाभ भेटतोय तर तो या ठिकाणी त्यांच्या लक्षात आला पाहिजे, त्यांना पैसे भेटले किंवा नाही हे त्यांना कळायला पाहिजे. त्याच्यासाठी मी लहान ते लहान अपडेटसुद्धा आणि मोठ्यात मोठे अपडेटसुद्धा तुम्हाला लवकरात लवकर देतो आणि हा मी प्रयत्न नेहमीच करत राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला योग्य वेळी योग्य मार्गदर्शनाची सुद्धा आवश्यकता आहे. त्याचमुळे मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो की आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशा अपडेटी पाहायच्या आहे तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या माता बहिणींपर्यंत, पुरुष उमेदवार असतील, माता बहिणी असतील तर त्यांनी जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला सर्व येणाऱ्या अपडेट मी आपल्या चॅनलवरती देणार आहे आणि देतोच मी. तर बघा या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, स्वतःचे पैसे चेक करून घ्या आणि तुम्हाला पैसे 15 तारखेला भेटणार आहे, लक्षात घ्या. व्हिडिओ लक्षात आला असेल तुमच्या आता तर समोरची माहिती समोरच्या व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत भेटूया आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.